रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण गोकुळाष्टमीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. जो गोंधळ उडालेला आहे 15ला करायची की 16ला करायची, त्याबद्दल आपण आधी बोलूया. बघा, कृष्णाचा जन्म हा, बाळकृष्णाचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर झाला. आता यावेळी काय झालं, रोहिणी नक्षत्र आणि अष्टमी तिथी ही वेगळी आलेली आहे. तर आता आपण आधी अष्टमी तिथीचा वेळ बघू. आता अष्टमी तिथी आली आहे 15 तारखेला रात्री 11:49 आणि ती समाप्त होणार आहे 16 ऑगस्टला रात्री 9:34. तर बघा, आता काही जणांचं असं म्हणणं आहे की उदय तिथीनुसार आपण 16 तारखेला रात्री साजरी करायची आहे. मात्र कॅलेंडरमध्ये तुम्ही बघितलं असेल की 15 तारखेलाच कृष्ण जन्माष्टमी आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सांगितलेला आहे. आणि आता ज्यांनी 16 सांगितलं त्यांच्याबद्दल आपण आधी बोलूया. तर 16 सांगितलं कसं की त्यांनी उदय तिथी बघितली अष्टमीची, बरोबर. रात्री 9:34ला जरी अष्टमी समाप्त होत आहे तरी सूर्याने उदय तिथी पाहिलेली आहे, त्यामुळे ते 12 वाजता कृष्ण जन्म साजरा करणार. आणि दुसऱ्या दिवशी 17 तारखेला सकाळी 4:38 रोहिणी नक्षत्र सुरू होत आहे. रोहिणी नक्षत्र लागत आहे कधी? 17ला. त्यामुळे जे लोक 16 तारखेला रात्री पूजा करतील त्यांना अष्टमीची आणि दुसऱ्या दिवशी रोहिणी नक्षत्र मध्ये त्यांची पूजा मांडलेली राहील. जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी पूजा उचलण्याआधी सुद्धा एकदा हळदी कुंकू अक्षदा वाहत असतो, फुलवर नैवेद्य वगैरे दाखवत असतो. त्यामुळे अष्टमीची आणि रोहिणी नक्षत्राची म्हणजे संपूर्ण योग त्यामध्ये जुळून होतो. म्हणून काही लोकांनी असं सांगितलेलं आहे की 16 तारखेला अष्टमी ही साजरी करायची आहे, मात्र कॅलेंडरमध्ये 15 तारखेला दिलेली आहे. आता 15 तारखेला आणि बघा मथुरेला वृंदावनमध्ये देखील 16 तारखेला रात्री कृष्ण जन्माष्टमी ही साजरी होणार आहे. पण 15 तारखेला कुणी साजरी करावी? जर जे स्मार्त पंथाचे लोक असतात त्यांनी, आणि 16 तारखेला कुणी? जे विष्णू वैष्णव पंथाचे लोक असतात त्यांनी. आता स्मार्त पंथाचे म्हणजे काय बरं? तर बघा, जे ब्रह्मा, विष्णू, महेश, गणेश आणि सूर्य सर्व धर्म समभाव अशा ज्यावर श्रद्धा आहे ज्यांची, म्हणजे आता जशी मी आहे, मी गणेशालाही पूजते, मी दत्तालाही पूजते, त्याचबरोबर माझी श्रद्धा मी शिवलिंगाची देखील पूजा करते. म्हणजे मी कशामध्ये? स्मार्त पंथामध्ये येते. तर मी जन्माष्टमी ही 15 ऑगस्टला रात्री 12 वाजता साजरी करणार. आता जे वैष्णव पंथामध्ये आहेत ते फक्त आणि फक्त विष्णूला आणि विष्णूच्या अवतारांनाच मानतात, विष्णूच्या अवतारांचीच भक्ती करतात, फक्त विष्णूंचीच सेवा करतात, ते म्हणजे वैष्णव लोक. जे 16 तारखेला साजरी करणार आहेत. आलं असेल लक्षात? त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की मथुरा वृंदावनमध्ये 16 तारखेलाच कृष्ण जन्म रात्री 12 वाजता साजरा होणार आहे. मात्र आपण आता तुम्ही जर ब्रह्मा, विष्णू, महेश, गणेश आणि सूर्य यांची पूजा करत असाल तर तुम्ही कृष्ण जन्माष्टमी ही 15 तारखेला रात्री 12 वाजता साजरी करायची आहे. 15 तारखेला कॅलेंडरमध्ये जन्माष्टमी दिलेली आहे आणि उपवास देखील 15 तारखेला सांगितलेला आहे. ज्या महिला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करतात आणि ज्या 15 तारखेला करणार आहेत त्यांनी 15 तारखेला दिवसभर उपवास करायचा आहे. आणि ज्या महिलांनी 16 तारखेला जन्माष्टमी करण्याचं ठरवलं आहे तुमच्यानुसार, तर तुम्ही 16 तारखेला उपवास करा. बघा, तसं तर विदर्भा साईडला म्हणजे नागपूरकडे 3 दिवसाचा 5 दिवसाचा कान्हा बसवला जातो. तिकडे लोक मातीच्या मूर्ती बसवतात. तिकडे 5 दिवस कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. त्यामुळे 15ला केलं तर वाईट होईल आणि 16ला केला तर वाईट होईल असं काहीही नाहीये. बघा आता कॅलेंडरमध्ये कॅलेंडरनुसार आता बघा अष्टमी रात्री 11:49ला 15ला लागणार आहे. मात्र 12 वाजतापासनं 16 तारीख लागते. तर उदय तिथी तर ती आलीच. जरी सूर्य उदय तिथी 16 तारखेची असेल पण तरी इंग्रजी कॅलेंडरनुसार 16 तारीख लागून जाते 12 नंतर. त्यामुळे आपण 15 तारखेला रात्री 12 वाजता कृष्ण जन्म साजरा करायचा आहे. आणि जे फक्त आणि फक्त विष्णूचीच पूजा करतात आणि फक्त आणि फक्त विष्णूंच्या अवतारांचीच भक्ती करतात त्यांनी 16 तारखेला जन्माष्टमी साजरी करायची आहे, म्हणजे 16ला रात्री. तर मी करणार आहे 15ला रात्री 12 वाजता, जसं कॅलेंडरमध्ये दिलंय त्यानुसार. आता बघा उपवास कसा करावा. कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाचे काहीही नियम नाहीयेत. तुम्ही फराळाचे सगळे पदार्थ खाऊ शकता, पण जेव्हा तुम्ही खिचडी वगैरे खाणार त्यामध्ये सेंधव मिठाचाच तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर काही जणांकडे अशी पद्धत असते की चहा, कॉफी, दूध पिऊन ते दिवसभर फळं खाऊन उपवास करतात. आता याचा उपवास सोडण्याची पद्धत कशी? बघा, 15 तारखेला आपण दिवसभर उपवास केला, रात्री 12 वाजता कृष्ण जन्म केला, तर काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की रात्री 12 वाजता पूजा वगैरे झाली, एक दीड तास लागतो समजा, सगळं पूजा सेवा 1-1.5 तास जातो. ते झाल्यानंतर काही लोक उपवास सोडतात. आणि काही लोकांकडे अशी पद्धत आहे की पूर्ण दिवसभर उपवास करायचा, कृष्ण जन्म करायचा आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याचा प्रसाद खाऊन उपवास सोडायचा. खरी पद्धत तशीच आहे की गोपाळकाल्याचा प्रसाद खाऊन उपवास सोडला जातो. आता मात्र तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे तुम्ही त्यानुसारच उपवास करायचा आहे. मी काय सांगते, कुणी काय सांगतं यापेक्षा, आणि ज्या महिला नवीन म्हणजे याच वर्षीपासून सुरू करणार आहेत त्या महिलांनी मात्र दिवसभर उपवास करून रात्री कृष्णाचा जन्म करून दुसऱ्या दिवशी गोपाळकाला बनवून गोपाळकाला खाऊन प्रसाद सोडायचा, उपवास सोडायचा आहे. आता बघा <coughs> आपण आता मी तुम्हाला, मला असं वाटतं की सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळाले असतील, जेही कन्फ्युजन झालं असेल तेही तुमचं दूर झालं असेल. कारण हाच खूप मोठा कन्फ्युजन होता की 15, 16 आणि 15लाच का 16लाच का, तर मी तुम्हाला दोन्ही याची कारणं मला वाटतं मी दिलेली आहेत. आता आपण पूजा मांडणी बघू. तसा स्क्रीनवर माझ्या पूजेचा जो व्हिडिओ आहे, व्हिडिओ म्हणा किंवा फोटो म्हणा तुम्हाला डिस्प्ले होईल. शेवटी मी एक व्हिडिओ टाकेलच. आत्तापर्यंत माझ्याकडे जेवढ्याही पूजा झाल्या त्या पूजांचे व्हिडिओ मी टाकेन. प्रत्येक वर्षी छोटंसं का होईना, पाळण्याला काय होईना मी डेकोरेशन करत असते. तर आपण आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा तसाच करतो का? नाही, थोडाफार डेकोरेशन करतो की नाही. आता डेकोरेशन केल्यामुळे काय होतं, आपल्याला तेवढाच उत्साह येतो, आनंद येतो. त्यामुळे आपल्याला जमेल तशा पद्धतीने कृष्ण जिथे आपण जन्म करणार आहोत तिथे थोडंसं डेकोरेशन करायचं. मी पाळणा तरी आवर्जून सजवतेच, बाकी दुसरं काही नाही झालं तरी मी पाळणा सजवते वेगवेगळ्या पद्धतीने. मी त्याचे फोटो तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या शेवटी दाखवते. तर आता तुम्हाला पूजा मांडणी सांगते. पूजा मांडणी अगदी साधी सोपी पद्धत आहे, काहीही कठीण नाही आहे. सगळ्यात आधी आपण एक चौरंग ठेवायचा, त्यावर कापड ठेवायचा. सगळ्यात आधी आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं. दीप प्रज्वलन करून घेतल्यानंतर तुम्ही एक तुपाचा दिवा लावू शकता, एक तेलाचा दिवा लावू शकता. त्याचबरोबर बघा, सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो. कुठलंही कार्य असो, कुठलीही पूजा असो, कुठलीही सेवा असो, आधी आपण बाप्पाला आठवतो. तर सगळ्यात आधी आपल्याला <coughs> गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही घेतली देवघरातली तरी चालेल किंवा सुपारी ठेवली तरीही चालेल. आता आधी तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर गणपती बाप्पांना ठेवायचं आणि गणपती बाप्पांना 3 पळी स्वच्छ पाणी, 3 पळी पंचामृत, 3 पळी स्वच्छ पाणी. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः म्हणत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक नमः, ओम गण गणपते नमः म्हणत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला पूजेचं साहित्य सांगून देते. आधीच काय करायचं, ताट घ्यायचं, ताटामध्ये मस्तपैकी हळदी कुंकू अक्षदा गंध फुलं आणि दुर्वा असतील तर दुर्वा, आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे मंजिरी आणि तुळशीची पानं आधीच तोडून ठेवायची. ती सुद्धा आपल्याला पूजेमध्ये सगळ्यात जास्त महान त्याचाच आहे. त्याचबरोबर कापसाचं वस्त्र, दोऱ्याचं जाणवं हे देखील तुम्ही बनवून घ्यायचे, एक बाळकृष्णासाठी आणि एक गणपती बाप्पांसाठी. झालं. त्याचबरोबर पंचामृत, दही, दूध, मध, साखर, तूप हे पंचामृत देखील तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. आता बघा, हे संपूर्ण पूजेचं साहित्य झालं. आता आपण गणपती बाप्पाचं आधी स्नान घातलं. मी आता तुम्हाला मगाशी सांगितलंच की ओम गणपती नमः म्हणून अभिषेक करून घ्यायचा मूर्तीवर. पंचामृत स्वच्छ पाण्याने व्यवस्थित पुसून थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर बाप्पा ठेवायचे. बाप्पांना तुम्ही जे कापसाचं वस्त्र, दोऱ्याचं जानवं केलं ते घालायचं. बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहायची. त्याचबरोबर बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे ठेवायचा. दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करायची आणि बाप्पाला धूप दीप तिथेच दाखवायचं. झालं. आता बाळकृष्ण तामणामध्ये घ्यायचा, थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर बाळकृष्ण ठेवायचा. बाळकृष्णाला थोडंसं स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने स्नान करायचं, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे, पुरुष सुक्त म्हणायचं आहे. बघा, तसंच 16 वेळा म्हटलं जातं, पण 16 वेळा जर तुम्हाला म्हणायला शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा पुरुष सुक्त म्हणा. आणि तुम्हाला म्हणता येत नसेल, वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण करत करत अभिषेक करा. जर तुम्हाला तेही जमत नसेल, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमो नमः असं म्हणत तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर, कृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला ओम कृष्णाय नमः असं म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गणपती कृष्णाच्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला, स्वच्छ पाण्याने मूर्ती पुसून घेतली आणि व्यवस्थित मूर्तीला पुसून घेतल्यानंतर आता बघा, आपल्याकडे आपण साज, जे काही तुम्ही साज आणला असेल, म्हणजे जसं की वस्त्र झाले, दागिने झाले, बासुरी झाली, मुकुट असेल तर तो संपूर्ण बाळकृष्णाला घालायचं, छानपैकी मग पाळण्यात ठेवायचं. फुलं, त्याचबरोबर तुम्ही आवर्जून मी सांगेन तुम्हाला की तुम्ही बाळकृष्णासाठी वैजंती माळा नक्की आणा. त्याचबरोबर बासुरी देखील पूजेमध्ये असायलाच हवी आणि मोरपीस देखील आपल्या पूजेमध्ये असायलाच हवं. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जे गाय आणि वासरू असतं ते देखील आपल्याला तिथे ठेवायचं असतं. शंख घंटा देखील ठेवायची असते. तर बघा, आता हे सगळं साहित्य आता आपण कृष्णाला ठेवल्यानंतर सगळं साहित्यांची मांडणी, शंख घंटाची पूजा करून घ्यायची आणि सगळ्यांना फुलं वगैरे व्हायची. बाळकृष्णाला आवर्जून मंजिरी आणि बाळकृष्णाला तुळशीचं पान अर्पण करायचं. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला तिथे नैवेद्याच्या वाट्या ठेवायच्या आहेत. आमच्याकडे सुंठवडा केला जातो आणि सुंठवड्याचाच मान आमच्याकडे असतो. त्याचबरोबर काकडी आणि कणीस देखील आमच्याकडे ठेवलं जातं. कणीस दुसऱ्या दिवशी भाजून त्याचा प्रसाद केला जातो. काकडीची देखील पूजा केली जाते आणि फ्रुट्स, जे हे फ्रुट्स तुमच्याकडे असतील 5-7 जेवढे तुम्हाला मिळाले तेवढे तिथे ठेवले जातात. त्याचबरोबर बघा, बाळकृष्णाला अतिशय प्रिय असलेला लोण्याचा गोळा त्याचबरोबर दही, दूध आणि एखादा लाडू, ड्रायफ्रुट्सचा लाडू आणि नंतर तुम्ही ड्रायफ्रुट्स देखील ठेवू शकता. आणि जो सुंठवडा असतो तो, आता सुंठवडा आमच्याकडे कसा करतात, त्यामध्ये खोबरं, खारीक, बदाम, काजू आणि असं सगळं साखर आणि सुंठ त्याच्यामध्ये टाकली जाते. कुणी मिरे टाकतं, कुणी लवंग, म्हणजे ज्या प्रत्येक भागानुसार वेगवेगळी पद्धत असू शकते. त्याला पंजिरी असं दूध सुद्धा म्हणतात वाटतं, पण आमच्याकडे तो सुंठवडाच म्हणतात. तर मग ते सगळं तसं बनवलं जातं आणि सुंठवड्याचा प्रसाद तिथे ठेवला जातो, त्याला देखील मान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही नाही ठेवलं ना तर लोण्याचा गोळा आवर्जून ठेवा. काही लोक बघा गोळ्या, बिस्किट, चॉकलेट देखील ठेवतात, त्याचबरोबर केक देखील काही लोक ठेवतात. आता आपली आपली पद्धत, तसे तर 56 भोग दाखवण्याची बाळकृष्णाला परंपरा आहे, पण आपल्याकडे जेवढे झाले, आपल्याकडनं यथाशक्ती आपल्याला जेवढं जमलं तेवढे नैवेद्य आपण तिथे ठेवायचे. आता बघा, नैवेद्य ठेवण्याआधी तुम्ही पाण्याने मंडल करून घ्यायचं असतं, नाही केलं तर नंतर पाणी फिरवायचं, कृष्णार्पण म्हणायचं. आता बघा, बाळकृष्ण पाळण्यात ठेवला, सगळी पूजाविधी सगळं व्यवस्थित झालं. आता आपल्याला कृष्णाचा पाळणा म्हणायचा असतो. कृष्णाचा पाळणा त्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनेल, कृष्णाचा पाळणा आणि कृष्णाची आरती याचा व्हिडिओ मी टाकेल लवकरच, उद्याच टाकेल. तर तो तुम्हाला तो बघून म्हणा किंवा मग गुगलला, यूट्यूबला किंवा पुस्तक मिळतं, पुस्तकामध्ये देखील पाळणा असतो. मी तुम्हाला तसा व्हिडिओ टाकेल त्याचा. तर पाळणा म्हणायचा, आरती म्हणायची. आणि आता हे सगळं झाल्यानंतर येतो सेवेचा प्रश्न. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सेवा काय करावी बरं? तर गीतेतील 15वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. 18 नावं देखील तुम्हाला घ्यायची आहेत. आता कुठल्या मंत्राचा जप करावा, तुम्ही 16 वेळा करा, 21 वेळा करा, तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही जो स्क्रीनवर मंत्र दिसतोय त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला 18 वेळा, 16 वेळा किंवा 21 वेळा तरी जप करायचा आहे. सगळ्यात साधा, सोपा आणि अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तो मंत्र नाही झाला तर या मंत्राचा 108 वेळा जप तुम्ही आवर्जून करा. आता बघा, आपण गोपाळ काल्याबद्दल माहिती बघू. गोपाळ काला आता बघा, आमच्याकडे तिथे रात्री जेवढेही नैवेद्य तुम्ही आपण ठेवले होते त्याला पाणी फिरवून कृष्णार्पण म्हणून नंतर ते नैवेद्य घरामध्ये खाल्ले जातात किंवा मग प्रसाद बनवून वाटले जातात. प्रसाद आता जो तिथे फळं ठेवले होते, दुसऱ्या दिवशी काय करतो आम्ही, ती फळं घेते सगळे, ते फळं कट करते, त्यामध्ये त्यामध्ये दही आणि साखर टाकून तो फ्रूट सॅलेड जसं आपण म्हणतो ना त्या पद्धतीने ते केलं जातं. आणि त्यामध्ये काकडी देखील कट करून आम्ही टाकतो. आणि कणीस जे आहे ते कणीस भाजतो, त्याला त्याचे दाणे काढून तो एक प्रसाद देखील वेगळा केला जातो. तिसरा प्रसाद असा की जो सुंठवडा असतो, मी भरपूर करते कारण मी छोट्या छोट्या बालगोपालांना सगळ्यांना हे प्रसाद वाटत असते, तर सुंठवड्याचा प्रसाद असतो. त्याचबरोबर तुम्हाला आपल्याला माहिती आहे सुदामाचे पोहे, सुदामाचे पोहे बनवायला विसरायचं नाही. दुसऱ्या दिवशी बघा सकाळी तुम्हाला हा सगळा प्रसाद बनवून घ्यायचा आहे. तुम्ही 11 11:30 पर्यंत केलं तरीही चालतं, असं काही नाही एकदम उठल्या उठल्याच तुम्हाला गोपाळकाला करायचा आहे, नाही. तुम्ही थोडा वेळ म्हणजे आम्ही तरी आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला माहित नाही, पण आम्ही 12 वाजेपर्यंत हे सगळं आटपतो. तर पहिला प्रसाद म्हणजे सगळे फ्रुट्स कापून घ्यायचे आणि त्याचा एक प्रसाद बनवायचा. दुसरं म्हणजे कणिसाचा प्रसाद, तिसरा म्हणजे आपला सुंठवडा आणि चौथा म्हणजे पोहे, जे सुदामाचे पोहे असतात ते. आता सुदामाचे पोहे दही आणि साखर टाकून बनवले जातात. त्याच प्रकारे काही ठिकाणी त्यामध्ये मीठ, साखर, दही आणि हिरव्या मिरच्या कट करून देखील टाकल्या जातात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही सुदामाचे पोहे यांचा प्रसाद आधी बाळकृष्णाला दाखवायचा आणि नंतर मग तो सगळ्यांना वाटायचा. हे आपल्याला गोपाळकाल्याच्या दिवशी म्हणजे 16 तारखेला करायचं आहे. आपण 15 तारखेला कृष्ण जन्म साजरा करणार आहोत आणि 16 तारखेला गोपाळकाला करणार आहोत. जे वैष्णव पंथ आहेत ते 16ला करतील आणि 17ला गोपाळकाला करतील. मला वाटतं हे लक्षात आलं असेल तुम्हा सगळ्यांच्या. तर बघा, आणि तो प्रसाद जो आहे तो घरी खायचा नाही. आपल्या म्हणजे छोट्या छोट्या मुलांना मंदिरामध्ये खेळत किंवा आपल्या जिथे जेवढे छोटे छोटे मुलं सोसायटीमध्ये असतील सगळ्यांना हा प्रसाद तुम्ही वाटू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सुंदर प्रत्येकाने, आणि मी तुम्हाला सांगेन की ज्यांना जे पती पत्नी संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांनी आवर्जून बाळकृष्णाचा जन्म सोबत साजरा करा, सोबत बाळकृष्णाची पूजा करा, सोबत बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुमच्याकडे शंख असेल तर त्याने 16 वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्री सूक्त म्हणून अभिषेक करा. संतान गोपाल मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप तुम्हाला करायचा आहे. बघा, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी आवर्जून कृष्ण जन्म साजरा करावा आणि मी दरवर्षी हा कृष्ण जन्म साजरा करेल असा संकल्प देखील घ्यावा. पती पत्नीने जर सोबत बसून ही पूजा केली तर अतिशय उत्तम. आता मी माझ्या घरचे काही व्हिडिओज, काही फोटो आहेत ते तुमच्या बरोबर शेअर करते.